जीवावर लिस्टी फिस्टी आणून लावतीस करतीस आणि वरून. हॅलो,
हॅलो,
ओळखलंस का ग?
हां बोला.
बोला काय एवढी काय शुद्ध बोलायला लागलीस फॉरेनहून आल्यासारखी?
अगं बोल, मी कामात आहे.
हा का, लय बिझी आहेस ग आजकाल, लय कामात आहे कामात आहे. काय एवढं काम करते? आमदार बिमदारच्या पदावर आहेस का काय?
बोल ए, कामाचं बोल बाई, तू कामाचं बोल. काय आहे, काय म्हणणं आहे तुझं?
हा, मी तुझी आज रेकॉर्डिंग ऐकली माझ्या नवऱ्यासोबतची.
हां,
काय ग, मग आधीच सांगायचं ना माझं आणि त्याचं लपडं आहे, मला त्याच्यासोबत राहायचंय, आधीच सांगायचं. कशाला एवढे नकटे कारभारे केलेत फॉलोअर्ससाठी, यूजसाठी, पैशासाठी कशाला एवढे नखरे केलेत मग तू?
कोणी केलं?
हा,
ए कोणी केलंय, कोणी केलंय फॉलोअरसाठी? तू टाकलेले आहेत अगोदर व्हिडिओ, तुझ्या अगोदर अकाउंटला पडलेले आहेत.
अरे मी अरे मी मी जरी टाकले पण तू माझ्या नवऱ्यासोबत फोनवर बोलतीस, हे करतीस, ते करतीस, कशाला बोलायचं?
ए जा, तुला काय करायचं ते कर जा. तुझा नवरा माझा नवरा आहे, जा. त्याने माझ्या संग लग्न केलंय, जा तुला काय करायचं ते कर जा.
हा हा का? आणि त्याची ही एवढी पोरगी तीन वर्षाची ती कोण आहे त्याच्या माझ्यासोबत?
हो सांभाळ की तू, तू सांभाळ.
मग असे लोकांचे संसार उद्ध्वस्त करत हिंडतीस काय?
अगं तू सांभाळ, नाही तर तू दुसरा बघ. तू त्याने तुला थोडी सोडून दिली या.
मी का बघू तुझ्यासारखे धंदे करू काय मी चार चार नवऱ्याचे?
सांभाळतोय ना तो? नाही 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 अगं नाही नाही, तो सांभाळतोय ना तुला, तुला थोडी सोडून दिली का त्यांनी? तो काय करतोय ते नको बघू ना.
अगं तो सांभाळू नाही तर ना सांभाळू, तो आमचा प्रश्न राहिला. पण मला काय म्हणायचंय, तुला तुला एवढेच उद्योग आहेत का सोशल मीडियाला फेमस व्हायचं, ह्यो धरायचा, ह्यो सोडला की दुसरा धरायचा, तिसरा धरायचा, आणि वरून काय म्हणते तू तिला मारायचं?
ते तुला धंदा आहे.
काय संबंध आहे काय मारायला आणि निघाली?
अगं का मारायचं मग? तू काय मला देऊन घेऊन पुरवती काय?
हं? तू पुरवतीस काय?
नाही नाही, तू काय देऊन घेऊन पुरवती का मला?
माझ्या नवऱ्यासंग बोलायचा तुझा संबंध काय?
मेकअप करून व्हिडिओ टाकती, मेकअप करून व्हिडिओ.
तुझा नवरा बघ की तिकडं, तुझा नवरा बघ की.
अगं मेकअप करून तुझा काय संबंध होता? मेकअप करून व्हिडिओ टाकती तू, मेकअपला पैसे पुरवले?
मग माझ्या नवऱ्याच्या जीवावर माझ्या नवऱ्याच्या जीवावर लिस्टी फिस्टी आणून लावतीस करतीस आणि वरून मलाच नाकाचा शेंडा वर करून बोलतीस होय? हा,
तुझ्या नवऱ्याच्या घरात चपातीला तेल आहे का ती बघन चालली दूषण सांगाय तुझ्या नवऱ्याचं.
अगं मग मग चपातीला तेल नाही तर लग्न तर केलंच की त्याच्यासोबत. चपातीला तेल नाही म्हणून केलंस का काय लग्न? का भाळलीस म्हणून केलंस?
हो केलं ती माझं मी बघन. ए माझं मी बघन ती, तुझा बोलायचा संबंध नाही तर त्याला तुला अशी हाणायला लागली.
हा, कसा काय बोलायचं संबंध नाही? मी त्याची बायको आहे म्हणल्यावर मी नाही बोलणार काय? गावातल्या बाया बोलणार काय तुला येऊन? हा, आणि वरून वर नाकाने बोलती, माझा संसाराचं वाटोळं केलंस ती केलंस.
कोण तुला संसार करायची अक्कल आहे का?
नाही नाही, तुला लय अक्कल आहे, त्यामुळं घरी नवरा सोडला, दोन पोरं सोडली तर माझ्या नवऱ्याच्या मागं लागलीस. तुला लाज वाटली पाहिजे.
तुला लाज किती येते बघ आधी, मग माझी लाज का.
अगं तू बघ आधी, आणि लोकांना सांगते माझे फॉलोअर्स असे माझ्यामुळे तसे वाढले. फॉलोअर्सला दिसतंय की खुशाल माझा नवरा बळकळून बसलीस आणि मग मला सांगतीस.
तू करते ती. अगं तू करते का? तुझा नवरा तुला नीट ठेवायचा का नाही? तू त्याच्या संग नीट राहिली असती तर त्याने दुसरी बघितली असती का? तूच कुठंतरी शेण खाल्लं असेल.
अगं ते नीट राहायचा ना राहायचा, एक बाई आहेस ना, तुला कळलं पाहिजे ना हिचा संसार उद्ध्वस्त होईन आपण ह्याच्या संग बोलल्यावर.
हा अगं तू अगं तूच अगोदर कुठेतरी शेण खाल्लं असेल.
नाही बाई, आम्हाला ते ते धंदे तर नाही आम्हाला येत, कारण तुला येतात ते धंदे.
हा मग तुझा नवरा, तू जर नसताना, तू जर असं बाहेर गु गुण नसताना शेण नसताना खाल्लं तर तुझ्या नवऱ्याने असं दुसरीकडं ब बायाच बघितल्या नसते.
अगं कोण कुणी शेण खाल्लंय कुणी गु खाल्लंय ते दिसतंय. मला तुझ्या संग वाद नाही घालायचा. तुला जर लईच त्याच्या संग राहायची हौस आहे ना, त्याला इथून घेऊन जा, आमच्या घरी काय पाठवू नकोस, काय नको. मी मी हा
माझी काय गरज चालली? माझी काय गरज चालली त्याला घेऊन जायची? तुझा नवरा आहे, तू सांभाळ की.
मग नुसती पैशापुरतीच पैशापुरतीच बोलत होतीस काय गुलू गुलू नुसती?
काय तुझ्या नवऱ्याने पैसा दिलाय मला? काय पैसा दिलाय का नवऱ्याने? लय थोबाड उचलून उचलून बोलती. काय तुझ्या नवऱ्याने पैसे दिलेत ग? गप ऐकून घेते म्हणून काही बोलती का?
आहे नीट बोल, लय वर आवाज करून बोलायची गरज नाही, लय आवाज करून बोलायची गरज नाही, हिशोबात राहायचं.
तू पण लय आवाज चढवून बोलायचं नाही. फोन करते ती करती, कॉल रेकॉर्ड करती टाकती. काय ग, तुझ्या काय घरचं खाल्लंय का काय मी? हा,
हा
तुझा नवरा तुला दाबता येत नाही का?
माझा नवरा दापायचा का नाही दापायचा मी बघन ना, मी काय करायचं काय नाही ते मी माझी मी बघन ना. तू तुझ्या पुरतं बोल ना, तू न तुझ्या कुटाने बघ ना.
हा,
हा तू का तू का मी तू का मी मला उत्तर दे.
मूर्ख कोणीकडची. तुझा नवरा तुला सांभाळता येत नाही, कशाला का दुसऱ्याला न्यायचे होते? मग व्हिडिओ टाकायची काय गरज होता?
तुला ह्याच्या आधी मी फोन केलता ना.
माणूस ऐकून घेताय, माणूस ऐकून घेताय म्हणून तू लागली का काही फेपरल्या का व्हिडिओ टाकायला? मेकअप करूनच व्हिडिओ बनवती. अगं मी उघडी नाही तर भुंगाने व्हिडिओ टाकू दे, तुला काय त्याचं घेणं देणं आहे?
भोंगळी का बनव मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. तू भोंगळी बनव नाही तर कशी बनव, पण मला काय म्हणायचंय, तुला पहिल्यांदा फोन केल्यावर तेव्हाच नीट झक मारायची ना. अगं तुझा नवरा आणि मी फोनवर बोलतोय, तू कश कशाला तू फोन करती, कशाला त्रास देते आम्हाला?
तू तुझी नीट जख मार. माझी कशीच मारायची ना? अगं ए बिनलाजे, ए हलकट, नीट बोल जरा.
हा
लय थोबाड वच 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 करू नको.
कोण हलकट, तू का मी? अगं माझा नवरा बळकावला, तू हलकट आहे.
अगं तुझा नवरा बैल आहे, बैलाला बायको सांभाळायची कळती का? सोडून दिली काय त्यांनी अशीच?
अय्यो त्याला बैल म्हणते तोय, आणि बैला संग बरं लग्न केलंस, डुकरा संग करायचं की एखाद्या डुकरा विकरा संग.
ती माझा प्रश्न आहे. अगं तू कर, तू कर एखादा. अगं तू एखादा डुकार बघितला असेल म्हणून तर हा ह्याच्या त्याच्या बायांकडे पळतो.
आम्हाला नाही ग ती सवय, आम्हाला नाही ती सवय, तुला सवय आहे.
हा, मग आम्हाला आहे, आम्हाला आहे ती सवय, आम्हाला आहे, आमच्या असू दे.
हम्म. हा ना, तुम्हाला आहे सवय, बघितली मी.
हा,
मला शेवटची लास्टची वॉर्निंग सांगते, सोशल मीडियाला मला एक तर तमाशा घालायचा नाही, मी नीट आणि लास्टचं सांगते.
तूच घालते लाईक फॉलोअरसाठी माझ्या जीवावर, माझ्या जीवावर तूच घालती.
जर नाही तुम्हाला हाऊस असेल ना, दोघं जण आहे ना, मला लग्नाचे फोटो टाका दोघांच्या, ते त्याला पण सोडून देते आणि तुला पण सोडून देते.
काय गरज चालली, काय गरज चालली तुला टाकायची?
मग लग्न केलं म्हणून सांगतेस की वरनाक करून.
मग मा आमचा आम्ही बघल, तुला काय घेणं देणं आहे त्याचं?
अरे नवरा माझा ना आमच्या, मी तुझ्या नवऱ्याला तशीच म्हणल्यावर मग कशी म्हणशील, झोबन की तुला.
तुझ्या तेवढा गांडीत दम आहे का ग माझ्या नवऱ्याला काय बोलायचं? होय का? तुझा नवरा तुला सांभाळता येतोय का बघ.
अगं दम माझा नको पाहू, पण आमच्या आईबापांचे संस्कार चांगले आहेत, तुझे लय चांगले आहेत का बघ, ते आईबापांचे संस्कार कसे आहेत म्हणून तर दुसरे.
ए माझे संस्कार काढणारी तू कोण?
हा
रस्त्यावली लागली का मला ज्ञान शिकवायला?
माझा नवरा बळकावणाऱ्याची बायको आहे मी, कोण आहे म्हणजे?
हा, अगं त्या अगं त्या बैलाला एकदा फोन केला तर दहाव्या दहा दहाव्या एक शब्द आपण बोलल्यावर त्या तोंडात एक शब्द निघतो.
हो का? मग तू बैला संग कशी काय संसार करते, पिल्लू आणि बाबून हे न ते न कसं काय तुझे चालू राहिले, बैल म्हणतीस तर त्याला.
बैलाला आहे का नाही धुम्यागत बसवतो. हा, तुझ्या बरोबर फालतू बाईसोबत डोकं लावाय मला वेळ नाही. ओके
तू किती फालतू काय, तू बघ आधी आणि मग दुसऱ्याला नाव नाव ठेव. आणि दुसरी गोष्ट मी तुला काय सांगते, तुला जर लईच त्याच्या संग राहायची सवय असेल ना तर त्याला इथून घेऊन जाय आणि तिकडं राहा. म्हणजे काय होईल आता, लोक दोन बायका फजिती ऐका असं आहे ना, इथं असं आहे निघल दोन नवरे एक बायको फजिती ऐका, अशी गंमत होणार आहे आता तुमची. ह्या पण नवरा घेतो आई लग्नाचा, तो पण ठेव तिथंच.
ओके Okay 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 okay.
जरा नीट हिशोबात राह जरा, लोकांचे संसार वाटोळं करणं बंद कर जरा.
ए ए ए ए ए रिकाम टेकडे, स्वतःचा संसार बघा आणि मग मला ज्ञान शिकवाय दे.
सोशल मीडिया करतीस ना, सोशल मीडियाचंच राह. हा राहू दे, आम्ही रिकाम टेकडे आहे का काय?
तुझ्यासारख्या फालतूच्या फालतू बाईच्या नादी लागायला मला टाइम नाही.
जिथं तिथं उठती जीव आहे माझा आणि जान आहे माझा आणि पिल्लू आहे आणि तू माझाच आहे, ज्याला त्याला तेच बोलतीस. हा काय तुझी चव राहिली?
का बरं का बरं मी काही बोलल, तू काय खाय घालतीस का मला?
हा
देऊन घेऊन पुरवतीस का काय तुम्हाला?
मी मी खायला घालायला माझं काय अडलंय खेटर? चार न असे नवरे करू करू तुला पुरवत्यात, मग माझं काय करायचंय?
नाही ना अडलं मग मला फोन करू नको.
नीट आणि हिशोबात राहा. माझा जर संसार मोडला का तुला बघतच असते बघ.
जा काय करायचं ते कर जा. ए जा जा जा, तुला काय करायचं ते कर.
हा करणार बघ, सुट्टी देत नसते तुझी, तू तुझ्या हिशोबाने राय. मी लास्ट आणि शेवट.
तुझ्या नवऱ्याला मी शेवटपर्यंत सोडत नसते.
मला धमकी देतीस काय?
हा, मी त्यावर लग्न केलंय आणि मी अजून एखादं लेकरू करेल.
हा
तुला काय करायचं ते कर जा जा.
दोन लेकरं कमी पडली म्हणून दुसरं लेकरू पाहिजे, अजून तिसरं पाहिजे का?
हा हो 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 तिसरंच पाहिजे. जा तुला काय करायचं ते कर जा. पण नीट.
हा तिसरं कर, नाहीतर नको करू. ते जर काही नको सांगू मला. तुमचे फोटो तर टाक लग्नाचे, बघू तर दे. देख ना मुकडा जोडा कसा दिसतोय, डुकरावणी दिसतात का बैलावणी दिसतात?
तू कोण तू कोण तू कोण रस्त्यावली? तू रस्त्यावर पडलेली तू कोण? तुला कोण तुला कोण विचारत कुत्रं? तुझा नवरा स्वतःचा स्वतः तुला म्हणते तू का काय काय आणि मला लागली का नाही शिकवाय?
आमचं तर आम्ही ठरवलं ना किंमत आम्ही कुणाला द्यायची आणि काय. तुझी किंमत काय आहे ती सांगितली की मला.
हा
थांब, त्याला पण घरी येऊ दे, तो घरी येऊ दे, त्याच्याकडे बघते मी.
कळलं ना? बरं झालं बरं झालं तुला कळलं, बरं झालं. अगं चांगलं झालं, बरं झालं उलट तुला कळालं लवकर ते.
थांब.
नको डोकं लावू मला.
हा थांब ना, तो घरी येऊ दे, त्याच्याकडे बघते आणि मग तुला नीट सांगते नंतर मी.
बघ ए बघ जा काय करायचं ते कर जा.
हा त्याच्याकडे बघितलं का मग तुझ्याकडे बरोबर बघणार मी.
अगं
तू लय वाटोळ करायला लागली मला, लय ठिकाणच्या कानावरून आलंय, पण जाऊ दे जाऊ दे माणूस म्हणतंय, तू लागली डोक्यावर बसायला आता.
अच्छा ठेव ठेव आता चल.
बघ बघ थांब थांब जरा थांब. हं हं ए चल ठेव ठेव.
ए ठेव जा काय करायचं ते कर जा. असलं भूषण मला सांगू नका काय.
हा ठेव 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 ठेव, रिकाम टेकडी ठेव.
हा निघ. तुझ्यासारखे असे छप्पन लय बघितलेले त्या. इकडं तिकडे तोंड मारायला जाते म्हणून तर नवरा आहे का ना दुसऱ्याच्या बायाच्या नादी लागतो.
हा छप्पन जणींचे संसार मोडले. अरे राहू दे राहू दे राहू दे, अरे राहू दे राहू दे राहू दे राहू दे, छप्पन जणींचे संसार मोडलेस तू.
नवरा सांभाळायचा कळतो का ग? हा आणि लागली भटक भवानी मला इकडे बोलाय. ठेव फोन.
हा हा छप्पन जण.